तुम्ही इथं मार्गदर्शन कर द्या तरी चालेल. मग बऱ्याच वेळा आपल्या घरातल्या सासूचं वय झालं म्हणून ओट्यावर बसतील, येतील ना पोरी दुसऱ्या विचारायला, पण तेच सासूना वाटणं काम पडेल राहणं का घरमातली उ आड्या जेवढ्या गाया देस आणि गाया कोण देस ते दाखला पोरसले आता तर पडणार आहे काम न दुख लागलं तर काय वाटावर जाई पटना. बऱ्याचदा अशा आड्या जेवढ्या गायास ना बऱ्याच अशा डिप्या वैतीच घरमा दाण गल्ला उभ्या चालतस. आणि यदा कदाचित जर ते मुलाने ते शब्द ऐकलेच तर तो मुलगा आईसमोर पत्नीला बोलू शकत नाही किंवा पत्नीसमोर आईला बोलू शकत नाही. तो फक्त वाट पाहतो की आई कुठेतरी बाजूला गेलेली पाहिजे व बाप घरी नको. प्रत्येक घरातला पोरगा आपल्या पत्नीला एकांत पत्नी भेटली, घरात कोणीच नाही तर पहिले तिच्या खांद्यावर हात ठेवून बेडरूम मध्ये घेऊन जातो आणि प्रथमतः तिला मार्गदर्शन करतो, ए वेडाबाई, ज्या चार बायांमध्ये तुझ्या माझ्या आईचा अपमान करते ना, तू या बाईला ओळखलं नाही ग. ज्या बाईचा हट्टा असा होता की सुयांपासनं तर डेगा भोगणांपर्यंत संसार करावा, अगं तू तिचा अपमान करते, तिला उरलं डुरलं बोलते, तुला नाही कळली माझी आई अजून? अगं या आईच्या तरुणपणात तिच्या बरोबरीच्या बाया सांगायच्या, इथला काय छातीवर लिजाशी कोणा हु आंडोर कोणले जायत तर तुना वती येईन. पण तशाही कालखंडात माझी आई पायांना चिंदडे बांधून, चपलींना दोन दोन चिंदड्यांच्या गाठा बांधून जिवाऱ्या बाजऱ्या लोकांच्या कापायची आणि एकच म्हणायची की म्हणे हायती सरी जाई चाली, मला रंगत पाणी उईगे चाली, पण मना घर लोकनी पोर येवा आहे ती सुकनी नांदायला पाहिजे असा विचार करणाऱ्या बाईचा अपमान करते तू. काहीच वाटत नाही तुला माझ्या आईचा अपमान करताना? उचलते जीभ लावते टाळूला बाया.